गोवा राज्यातील विदेशी दारू धुळे पोलिसांनी पकडली धुळे एससीबीच्या पथकाने पकडला दारूने भरलेला ट्रक गुजरातच्या दिशेने जाणारा ट्रक धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर पकडत एक मोठी कारवाई केली आहे सदर ट्रकची तपासणी केली असता त्यात लाखो रुपयांचा विदेशी दारूचा मोठा अवैध साठा आढळून आला या कारवाईदरम्यान गाडीतील दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने ताब्यात घेतली असून त्यांची चौकशी सुरू केली आहे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ट्रकची तपासणी केली जात होती अशातच सोलापूरहून येणारा एम एच तेरा डी क्यू शहाण्णव पासष्ट क्रमांकाचा ट्रक पोलिसांकडून अडवण्यात आला ट्रकमध्ये काय आहे याची विचारणा चालकाकडे केली त्याच्याकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने चालक सहचालक यांना ताब्यात घेण्यात आले ट्रकची तपासणी केली असता त्यात लपवून ठेवलेला लाखो रुपयांचा विदेशी दारूचा साठा मोठ्या प्रमाणावर आढळून आला सदर कारवाई दरम्यान पोलिसांनी एक्केचाळीस लाख किमतीची दारू आणि बावीस लाख रुपये किमतीचा ट्रक असे एकूण तब्बल त्रेसष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोर गोपनीय माहिती मिळाली होती गोवा राज्यातून अवैध दारू ही गुजरात राज्याकडे धुळेमार्गे जाणार आहे त्या पद्धतीने नाकाबंदी लावली असतात माहिती मिळा माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा नगावजवळ आम्हाला सापडले त्याच्यातील आरोपींना त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असतात त्यांनी सुरुवातीला उडवडीचे उत्तरं दिले त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले एकूण साडेनऊशे बॉक्स आहेत एक्केचाळीस लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि मुद्दे बावीस लाखाचे कंटेनर असा एकूण त्रेसष्ट लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोचून त्यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज केली आहे अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा